नमस्कार मित्रांनो, काल इथं 96ची जोडी दिली गेली होती मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. पण ही 16 जोडी जे वैयक्तिक जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी दिली गेली होती मित्रांनो सपोर्टमध्ये. तर ज्या ज्या मित्रांनी ही जोड प्ले केलं त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन मित्रांनो. तर ही जोड काल तुम्हाला जी लाईन मी दाखवलं होतं त्याच लाईन ट्रिकवर ही जोड ही पास झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त देखील काही लाईन ट्रिकवर ही जोडी होती, पण ही जोड का धरलं नाही तर खूप काही जोड्या एका लाईन ट्रिकमध्ये चालल्या होत्या, ही जोडीवर जोड देखील चालली होती, म्हणून मी इथं ही जोड सपोर्टसाठी ठेवली मित्रांनो. आणखीन एक काय, जी जोड स्ट्रॉंग राहते माझी त्या जोडीला जर चुकवायचं झालं तर तो शक्यतो लाल घर करतोय किंवा क्लोज आहे तेच ठेवतोय आणि फरक बेरीज माझी पलटी करतोय मित्रांनो. हे नेहमीच होत असते, तर त्यासाठी असू देल म्हणून मी हे सपोर्टसाठी जोडी दिली गेली होती. तर त्याच लाईन ट्रिकवर आजची जोड इथं जी मेन आहे ती लाईन ट्रिक मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर लिहून मी शक्यतो मित्रांनो 1 ते 3 जोड्या चॅनलवर देईन, ज्या काही सपोर्टच्या जोड्या असतील त्या मी लिहून देत नाही मित्रांनो. आणखीन एक महत्त्वाचं काय, बाय चान्स ओपन जर मिस झाला तर माझा जो काही क्लोज असेल तो कमेंट बॉक्समध्ये 10:15 ते 10:30 दरम्यान क्लोज हा पोस्ट केला जाईल मित्रांनो. क्लोज हा कमेंट बॉक्स चेक करायचा आहे 10:15 वाजता ते 10:30 वाजेपर्यंत तुम्हाला क्लोज हा कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही जोड जी मी काल दाखवलं होतं तुम्हाला, हे 71, हे 81 आणि 91, ही जोड 91, ह्या लाईन ट्रिकवर ही जोड चालली मित्रांनो. हा एक्का क्लोज जर एक्का ओपन चालणार झाला तर हा 12 जोड चालतोय. हा एक्का क्लोज जर एक्का ओपन चालणार झाला तर 13 जोड चालतोय आणि हा एक्का क्लोज एक्का ओपन जर चालणार झाला तर हा 14 जोड चालतोय. पण हा कधी चालतोय, जर हा एक्का ओपन येणार झाला तर 1 2 3 4 5ला मित्रांनो एक्का ओपन कट छक्का क्लोज चालायला पाहिजे आणि 12 जोड जर चालणार असेल तर हाच दुरी क्लोज दुरी ओपनला चालायला पाहिजे 5व्या आठवड्यात. त्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड रिलीज करतोय मित्रांनो. 5व्या आठवड्यात 26ची जोडी चालायला पाहिजे. जर हे 13 जोड चालणार असेल मित्रांनो, एक्का ओपन रिलीज करणार असेल तर 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात, पहिल्यांदा 5 आठवडे पाहिलं तर आता चौथ्या आठवड्यात हा एक्का ओपन कट छक्का क्लोज आधी चालायला पाहिजे आणि 13ची जोडी जर चालवणार झाला तर हाच तिरी क्लोज तिरी ओपन 36ची जोडी चालवल्यानंतरच ही 13ची जोड तो चौथ्या आठवड्यात चालवतोय मित्रांनो. पहिल्यांदा 5व्या आठवड्यात, चौथ्या आठवड्यात, तर आता तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो जोडी चालायला पाहिजे 46. पहिल्यांदा 26 चालतोय 5व्या आठवड्यात, 36 चालतोय चौथ्या आठवड्यात, तर आता 46 चालायला पाहिजे तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो. जर हा एक्का ओपन इथं रिलीज करणार झाला तर 1 2 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा छक्का क्लोज चालतोय आणि 14ची जोडी जर चालणार झाली तर हाच चौका क्लोज चौका ओपन तिसऱ्या आठवड्यात ही 46ची जोडी चालल्यानंतरच ही 14ची जोडी रिलीज होते मित्रांनो. तर या पद्धतीने हे 14, 13 आणि 12 ह्या जोड्या तर रिलीज केल्या मित्रांनो. तर हे जोडीची बेरीज 3, जर 3 फरक शुक्रवार मार्केटला जर रिलीज करणार झाला तर छक्का ओपनवर 3 फरकाची जोडी तो चालवतोय मित्रांनो.
ह्या जोडीची बेरीज 4. जर 4 बेरजेचा 4 फरक जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला मित्रांनो, तर हा 6ला 2 कमी चौका ओपनवर 4 फरकाची जोडी चालू होते. पहिल्यांदा छक्का ओपनवर 3 फरक चालला, 6ला 2 कमी चौका ओपनवर 4 फरक चालला, तर आता चौकाला 2 कमी दुर्री ओपनवर मित्रांनो हा 5 बेरजेचा 5 फरक जर रिलीज करणार झाला तर हा दुर्री ओपनवरच अगदी राईटमध्ये तो चालवला होता मित्रांनो. तर ह्याच्यानंतर बघा मित्रांनो, याच्यानंतर हा गुरुवारी जोड आहे 50, दुसऱ्या आठवड्यात पंजाब ओपनवर 5 फरकाची जोडी चालते मित्रांनो. तर याच्यानंतर दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो पण गुरुवारपासून सरकून बुधवारी 5ला 2 कमी तिर्री ओपनवर 5 फरकाची जोड चालू होते. आणि हे ज्यावेळेला चालतंय त्यावेळेला दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो पण बुधवारपासून सरकून 3ला 2 कमी एक्का ओपनवर 5 फरकाची जोडी चालते. हे चालत असताना मित्रांनो ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालणार आहे त्यावेळेला ह्या जोडीपासून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात मित्रांनो सत्ता ओपनवर 5 फरकाची जोडी चालत्या मंगळवार मार्केटला. चौथ्या आठवड्यात सत्ता ओपनवर 5 फरकाची जोडी चालत्या मंगळवार मार्केटला. आणि ह्या जोडीवर ही जोडी 5 फरकाची बुधवारी चालत असताना मित्रांनो इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मंगळवारी मित्रांनो 5 फरकाचीच जोडी चालत्या, पण 7ला 3 कमी चौका ओपनवर मित्रांनो. आणि ज्यावेळेला हे सरकून गुरुवार बुधवार मंगळवारला ज्यावेळेला ह्या जोडीवर हे एका ओपनवर 5 फरकाची जोडी चालणार आहे त्यावेळेला पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात मित्रांनो सत्ता ओपनवर 5 फरकाची जोडी चालली, तर दुसऱ्या ट्रिकमध्ये चौका ओपनवर 5 फरकाची जोडी चालली तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो मंगळवारीच. तर आता हे दुसऱ्याच आठवड्यात मंगळवारी मित्रांनो 4ला 3 कमी एका ओपनवर 5 फरक या पद्धतीने ही जोडी अगदी राईटमध्ये चाललेली आहे मित्रांनो. तर आता याच्यावर जोडी बघा काय चालतोय. ज्यावेळेला ही जोडीवर जोड चालली मित्रांनो त्यावेळेला हे बुधवारी परत 5 फरक चालतोय मित्रांनो, पण तिरी ओपनवर कॉमन जोड चालतोय 38. तर ज्यावेळेला ही जोड चालत्या चौका ओपनवर 4 फरक, तर हे बुधवारी 5 फरक चालला आहे, तर ह्या 5 फरकावर परत बुधवारीच 5 फरक 38 जोड कॉमन मित्रांनो. आणि ह्या 27 वर ज्यावेळेला ही 16ची जोडी चालत्या 5 फरकाची, तर ह्या 5 फरकाला परत बुधवारी 5 फरक 38ची जोडी ही कॉमनमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. ह्या 38 व्यतिरिक्त मित्रांनो जोड्या लिहून देणार नाही आहे, लक्षात ठेवून घ्या. जोड्या तोंडीत सांगतोय मी, मेन जोड ही 38 एकच चॅनलवर लिहून दिली जाईल. तर बघा मित्रांनो याच्याबरोबरच 38 हे मेन जोडी करायची आहे. यांचे काही एक्स्ट्रा जोड्या आहेत त्या तोंडी सांगतोय का. 73 एक जोडी तर द्यायचा आहे मित्रांनो, 73ची लाईन ठीक आहे मित्रांनो दाखवतो, ते देखील दाखवतोच. 73 एक जोडी द्यायची आहे, 73 जोडीची एक लाईन ट्रिक मी तुम्हाला दाखवतो, पण त्याच्यापेक्षाही चांगली जोड मित्रांनो तर पंजाब ओपनवर राहील मित्रांनो. पंजाब ओपनवर 53 जोड 57 जोड ह्या दोन जोड्या एक्स्ट्रा राहतील मित्रांनो. आणि यक्का ओपनवर परत यक्का छक्का ओपन देखील खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यावर तुम्हाला जे काही जोड पाहिजे ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार प्ले करू शकता मित्रांनो. यक्का छक्का ओपन हे तोंडीत सांगतोय मी तुम्हाला. आणि पंजाब ओपनवर 53 आणि 57 ह्या दोन जोड्या द्यायच्या आहेत आणि 73 जी जोडी आहे त्या जोडीचं लाईन ट्रिक मी आता तुम्हाला दाखवतो. तर ही 16 जोड बघा, ह्या 16 जोडीचं ह्या जोडीवर जोड चालली ती म्हणताना हे डायरेक्ट मी जोड ह्या सलग तिन्ही जोड्या एकाच लाईन ट्रिकवर चालल्या, म्हणून ही जोड मी दिलो नव्हतो मित्रांनो मेनमध्ये. तर बघा ही जोड 73 जोड कशी चालते ते.
तर बघा मित्रांनो, ही जोडी चालत्या बुधवार मार्केटला 58ची. बुधवार मार्केटला 58ची जोडी चालत्या. 58 नंतर जोडी चालत्या 48. 48 आता ही कुठे चालली तर हे बुधवार मार्केटला 48 जोड मित्रांनो. पहिल्यांदा काय चालली 58 चालली, त्यानंतर 48 चालली, तर आता चालायला पाहिजे 38 मित्रांनो. तर हे बुधवार मार्केटला 38ची जोडी चालते मित्रांनो. लाईन रेखा मी मधनंच दाखवत असतो मित्रांनो, लाईन ट्रिक खूप मोठा असतात आणि आधीचं दाखवण्यात काहीच अर्थ नसते. तर हे 58 ज्यावेळेला जोडी चालत्या त्यावेळेला 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी मित्रांनो जोडी चालत्या 62ची. हे 48 ज्यावेळेला चाललं त्यावेळेला 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात गुरुवारी जोडी चालत्या 72ची. पहिल्यांदा तिसऱ्या आठवड्यात काय चालली जोड 62ची, तर दुसऱ्या आठवड्यात जोडी चालली 72ची. तर आता चालायला पाहिजे 82 जोड जागेवरच मित्रांनो. तर ज्यावेळेला ही 38ची जोडी चालत्या त्यावेळेला जागेवरच गुरुवारी ही जोडी चालत्या 82ची मित्रांनो. तर ह्यात 62, 72 आणि 82 यामध्ये दुरी क्लोज हा कॉमन चालतोय मित्रांनो. तर हा दुरी क्लोज कट 7 बेरीज आपल्याला पाहायचा आहे बुधवार मार्केटला 7 बेरीज मित्रांनो. तर हे 7 बेरीज चालतंय एक्का ओपनवर. तर हा दुरी क्लोज कट 7 बेरीज चालतोय बुधवार मार्केटला दुरी ओपनवर. पहिल्यांदा कशावर चालला एक्का ओपनवर चालला, त्यानंतर कशावर चालला दुरीवर चालला. तर आता 7 बेरीज तिरी ओपनवर चालायला पाहिजे, म्हणजे 34ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. तर हा दुरी क्लोज कट 7 बेरीज जर बुधवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला मित्रांनो तर ही 34ची जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. तर आता ह्या जोडीमध्ये 7 बेरीज हे कॉमन चालतोय. तर हा 7 बेरीज 7 फरक जर याच मार्केटला चालणार झाला तर हा एका ओपनवर 7 फरक चालतोय. हा 7 बेरीज जर 7 फरक याच मार्केटला चालणार झाला तर हा दशा ओपनवर चालतोय. पहिल्यांदा एका ओपनवर 7 फरक रिलीज केला, त्यानंतर दशा ओपनवर 7 फरक रिलीज केला, तर आता 7 फरक नववा ओपनवर रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. तर हा 7 बेरीज 7 फरक जर याच मार्केटला कधी रिलीज करणार झाला मित्रांनो 7 फरक, तर हा नववा ओपनवर अगदी राईटमध्ये 7 फरक हा रिलीज करतोय मित्रांनो. तर आता इथून बघा कोणत्या पद्धतीनं तो लाईन चालवतोय. जर हे जोडीचं बेरीज आहे 9 मित्रांनो, तर ह्या 9 बेरजेला 9 बेरीज जर सोमवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर हा तिरी ओपनवर 9 बेरीज चालवतोय मित्रांनो. तिरी ओपनवर 9 बेरीज. तर हा बेरीज आहे 7 मित्रांनो. तर हा 7 बेरजेला 7 बेरीज सोमवार मार्केटला जर कधी रिलीज करणार झाला मित्रांनो, 7 बेरीज 7 बेरीज पाहायचा आहे तर हा एक्का ओपनवर चालवतोय मित्रांनो. पहिल्यांदा कशावर 9 बेरीज चालवला तिरी ओपनवर, तर 3ला 2 कमी एक्का ओपनवर 7 बेरीज चालवला. तर आता 1ला 2 कमी 9वा ओपनवरच हा 5 बेरीज आहे, तो 5 बेरीज सोमवार मार्केटला रिलीज करायला पाहिजे. म्हणजेच काय, परत ह्या 96ला 96 जोडी रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. 5 बेरीज आपल्याला पाहायचा आहे, तर हे 5 बेरीज 9वा ओपनवर अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. पण ही जोडी चालायच्या आधी बघा काय काय तो केला आहे. ही जोड जर रिलीज करणार झाला मित्रांनो तर इथनं 1 2 3 4 5 6 7 8 9, नवव्या आठवड्यात बुधवारी चालते जोड मित्रांनो 31ची नवव्या आठवड्यात बुधवारी. हे जर जोड तो रिलीज करणार झाला तर इथून बुधवारपासून सरकून गुरुवारी मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 आणि 8व्या आठवड्यात, पहिल्यांदा 9व्या आठवड्यात, तर आता हे 8व्या आठवड्यात जोडी चालते 32ची. पहिल्यांदा काय चालली ती 31ची 9व्या आठवड्यात बुधवारी.
हे आठव्या आठवड्यात 32ची जोडी चालत्या गुरुवारी. तर आता सातव्या आठवड्यात शुक्रवारी जोडी चालायला पाहिजे 33ची मित्रांनो. ही जोडी जर चालणार झाली तर शुक्रवार मार्केटला सातव्या आठवड्यात मित्रांनो, तर 1, 2, 3, 4, 5, 6 आणि सातव्या आठवड्यात ही 33ची जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. ज्यावेळेला ह्या जोड्या चालत्यात त्यावेळेला 1, 2, 3ला हा यक्का ओपन कॉमन चालतोय, क्लोज चालतोय छक्का मित्रांनो तिसऱ्या आठवड्यात बुधवारी. ही जोड ज्यावेळेला चालते त्यावेळेला 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात यक्का ओपन कॉमन चालतोय पण क्लोज 6ला 3 कमी तिरी क्लोज चालतोय. तर आता यक्का ओपन कॉमन चालायला पाहिजे आणि 3ला 3 कमी दशा क्लोज, म्हणजे 1 10ची जोडी चालायला पाहिजे शुक्रवारी तिसऱ्या आठवड्यात. तर ज्यावेळेला ही 33ची जोडी चालली मित्रांनो त्यावेळेला 1, 2 आणि 3ला यक्का ओपन कॉमन चालतोय, 3ला 3 कमी दशा क्लोज देखील अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. तर आता इथून बघा, ज्यावेळेला हे चालते त्यावेळेला मंगळवारी मित्रांनो 1, 2, 3, 4ला यक्का ओपनवर 6 बेरीज चालते, यक्का ओपनवर 6 बेरीज चालते चौथ्या आठवड्यात. ज्यावेळेला ही जोडी चालत्या त्यावेळेला मंगळवारीच मित्रांनो आणि 1, 2, 3, 4 चौथ्याच आठवड्यात 1ला 1 कमी दशा ओपन चालतोय, बेरीज चालतोय 7चा, हा बेरीज चालला आता 6चा, हा बेरीज चालला 7चा, आता बेरीज चालायला पाहिजे 8चा, पण हा यक्का ओपनवर, हा दशा ओपनवर, तर आता नववा ओपनवर 8 बेरीज म्हणजे डबल 9ची जोडी चालायला पाहिजे चौथ्या आठवड्यात मंगळवारी मित्रांनो. जर ही जोडी चालली तर मंगळवार मार्केटला 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात हे नववा ओपनवर 8 बेरीज अगदी राईटमध्ये जोडी चालते मित्रांनो. पण ही जोड चालत असताना मित्रांनो बघा 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो ओपन चालतोय तिरी, तर हे दुसऱ्या आठवड्यात 3ला 2 कमी ओपन चालतोय यक्का आणि 1ला 2 कमी ओपन हा नववाच चालतोय मित्रांनो. तर क्लोज चालतोय सत्ता, 7 आणि 6 13 म्हणजे क्लोज चालतोय तिरी आणि 3ला 6 तेजी 9 म्हणजे ही जोड देखील अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. तर ज्यावेळेला ही 6 बेरजेची जोड चालत असताना तिसऱ्या घरावर ही जोड चालवतोय मित्रांनो, तर ह्या ओपनला ओपन घेऊन हे 9 बेरजेची जोडी तो रिलीज करतोय. तिरी ओपनवर तिरी ओपन घेऊन 9 बेरीज रिलीज करतोय तो मित्रांनो. आणि ज्यावेळेला हे 7 बेरीज रिलीज करत असताना दशा ओपनवर रिलीज केलाय, तर हे दुसऱ्या आठवड्यात ज्यावेळेला एक्का ओपनवर ही 13ची जोडी चालत्या तर ह्याच एक्का ओपनला एक्का ओपन घेऊन 7 बेरीज तो रिलीज करतोय. आणि हे नववा ओपनवर 8 बेरीज चालत असताना जागेवरच नववा ओपनवर ही डबल 9ची जोडी ज्यावेळेला चालत्या तर हाच नववा ओपनला नववा ओपन घेऊन हा 5 बेरजेला 5 बेरजेची जोडी तो रिलीज करतोय मित्रांनो. तर ही जोड्या रिलीज झाल्यानंतर बघा मित्रांनो परत हे सत्ता ओपन चालतोय, क्लोज चालतोय चौका, तर 7ला 3 कमी ओपन चालतोय चौका, क्लोज 4ला 1 तिची पंजा क्लोज चालतोय. तर ही जोड चालल्यानंतर मित्रांनो 4ला 1 3 कमी यक्का ओपन चालतोय आणि क्लोज 5ला 1 तिची छक्का चालतोय. म्हणजेच काय, ह्या 1 2 3 सलग जोड्या चालल्या मित्रांनो. ही 1 2 3 हे सलग जोड्या चालल्या, हे 1 2 3 ह्या सलग जोड्या चालल्या मित्रांनो. हे सलग देणार नाही म्हणून मी काल ही 16ची जोडी मित्रांनो सपोर्टसाठी दिली गेली होती. 16 जोडीसाठी आणखीन 2 लाईन ट्रिक माझ्याजवळ उपलब्ध होत्या मित्रांनो, पण सर्व काही दाखवत बसणं हे चांगलं पण नव्हे आणि ते जमत देखील नाही, कारण खूप वेळ वेस्टेज जातो मित्रांनो. आणि येणार असत्या, प्रिंट होणार असत्या फक्त एकच जोड. जे माझ्या अनुभवानुसार मला ज्या जोड्या चांगल्या वाटतात मित्रांनो, त्या जोड्या मी तुम्हाला देत असतो. प्रत्येक जोडीसाठी लाईन ट्रिक ह्या आहेतच, असतातच, बघितलेल्या देखील असतात, पण त्या धरल्या जात नाहीत. जे पुढं येतं मंगळवार, सोमवार, सोमवारसाठी देखील आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवसाचा जो खेळ आहे मित्रांनो, ह्या जोड्यांच्या बेसवरच ह्या आठवड्यात मी ह्या जोड्या धरत आहेत मित्रांनो. इथं थोडक्यात चूक झाली मित्रांनो, इथं नववा ओपन आपला पास झाला, पण जो मी 9 फरक इथं धरला होता, सर्व काही हे नववा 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 झालेलं आहेत की नाही, त्याच्यामुळे इथं कॉमन 9 फरकावरच माझं लक्ष गेलं मित्रांनो. जोडी मेनमध्ये दिलं मी तुम्हाला सुपर स्ट्रॉंगमध्ये 32ची जोडी, पण माझ्या लक्षात हे आलं नाही मित्रांनो की 32 जोडीमध्ये देखील हा 10 फरकाचाच कट 5 बेरीज चालणार आहे. तर जी जी अंक लागली मला त्यामध्ये मी तुम्हाला 76 जोडी दिली, 98 जोडी दिली, 9 फरक जोडून दिला मित्रांनो. छक्का क्लोज होता, नवा ओपन होता, पण 9 फरक जोडून दिले मित्रांनो, पण 5 फरकाला 96 जोडी देखील बसते हे माझ्या लक्षात आलं नाही मित्रांनो. तर या पद्धतीने ही जोडी आपली मिस झाली. तर निश्चिंतमध्ये राहा मित्रांनो, इथं मला जे पाहिजे होतं 7 बेरीज, 7 बेरीज ही प्रिंट झालेली आहे मित्रांनो. तर सोमवार, मंगळवार, बुधवार ह्या सलग तिन्ही जोड्या जरी आपल्या नाही प्रिंट झाल्या मित्रांनो, तर ह्या 3 दिवसापैकी एक जोड आपली सुपर स्ट्रॉंगमधली पास होणार हे गॅरंटेड आहे मित्रांनो. तर बघा, ह्या तिन्ही जोड्या ज्यावेळेला चालल्या मित्रांनो, तर हे पंजा ओपनवर 10 बेरीज चालतोय, तर हे छक्का ओपनवर 10 बेरीज चालते आणि इथं सत्ता ओपनवर 10 बेरीज म्हणजे जोडी चालायला पाहिजे 73ची मित्रांनो. तर लिहून देतोय मी फक्त 38ची जोडी, 73, 57 आणि 53 ह्या जोड्या मी लिहून देत नाही आहे. आणि एका छक्का ओपनवर जर तुमच्याजवळ काही फरक, बेरीज किंवा क्लोज जर काही असेल तर तुम्ही वाटल्यास ते त्याच्याबरोबर जोड करून प्ले करू शकता मित्रांनो. ओके.